N C P आमदार प्रकरणी आज अपात्रता आमदार प्रकरणी आज सुनावणी होणार होती. खरं तर फेर तपासणी आज दोन्ही गटाच्या आमदारांपैकी एका गटाची होणार होती. Jayant Patil यांनी जेव्हा पत्रकारांना या संदर्भात सांगितलं की त्यांनी सांगितलं की मला असं वाटलं होतं की आज माझी फेर तपासणी होईल, परंतु फेर तपासणी काही झालेली नाही आणि अजित पवार गटाने जे आहे ते या संदर्भात विधानसभा अध्यक्षांकडे वेळ वाढवून मागितली होती, त्यामुळे विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा ही वेळ वाढवून दिलेली आहे. त्यामुळे आमचा कुठेही आम्ही चौकशीसाठी किंवा फेर तपासणीसाठी आमचा जो गट आहे तो तयार आहे, परंतु अजित पवार गटानेच आता या संदर्भात जे आहे ती वेळ वाढवून मागवली होती. दरम्यान अजित पवार गटाचे जे पक्ष प्रतोद आहेत Anil Patil यांनी असं सांगितलं की एकोणीस जानेवारीच्या पहाटे जे आहे ते शरद पवार गटाकडनं जे आहेत ते जे कागदपत्र आहेत ती अध्यक्षांकडे देण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळे आम्ही या संदर्भात जो आहे तो आक्षेप घेतलेला आहे आणि ही मागणी आम्ही मागणी केलेली आहे की ही तपासणी पुढे ढकलण्यात यावी. एकंदरीतच Jayant Patil असतील किंवा Anil Patil असतील यांनी अशा भूमिका यांनी असं पत्रकारांना सांगितलं आहे. दरम्यान आता ही सुनावणी लांबण्यामुळे कुठेतरी हा जो निकाल आहे राष्ट्रवादीचा हा सुद्धा लांबू शकतो. आपण जर बघितलं तर शिवसेनेचा जो निकाल होता तो सुद्धा अध्यक्षांनी वारंवार पुढे ढकलला होता किंवा कोर्टाकडनं वेळ मागितली वेळ मागून घेतली होती, परंतु जेव्हा सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी विधानसभा अध्यक्षांचे कान टोचले आणि जर तुम्ही निर्णय घेतला नाही तर आम्ही निर्णय घेऊ अशा प्रकारे जेव्हा सांगितलं त्यावेळेस नंतर मग एकदम जलद गतीने ही जी सगळी सुनावणी होती किंवा शिंदे गट असेल किंवा ठाकरे गट असेल यांच्या दोन्ही आमदारांची फेरतपासणी असेल ही झाली आणि त्यानंतर दहा जानेवारीला ठाकरे गट एकंदरीतच शिवसेनेसंदर्भात निकाल आला, परंतु त्यानंतर जे आहे ते राष्ट्रवादीची सुनावणी होती आणि एकतीस जानेवारीपर्यंत यावर अंतिम निर्णय द्यायला सांगण्यात आला होता, परंतु आज वीस जानेवारी आहे आणि आजची जी फेरतपासणी होणार होती ही पुढे ढकलण्यात आली आहे. आता ही जी फेरतपासणी आहे ती तेवीस आणि चोवीस ला होणार आहे आणि यामध्ये प्रामुख्याने जे चार आमदार आहेत त्यांची उलट तपासणी होणार आहे आणि पंचवीस तारखेला अन्य दोन साक्षीदार आहेत त्यांची उलट साक्ष नोंदवली जाणार आहे. त्यामध्ये तीन दिवसाचा हा वेळ फायनल सबमिशनसाठी मिळणार आहे. त्यापुढे दोन्ही गटाचे जे लेखी सबमिशन दिले जाणार आहे ते एकोणतीस जानेवारीला दिले जाणार आहे, म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ही तीन दिवस आहे ते लेखी उत्तरासाठी देण्यात देण्यात येणार आहे. त्यानंतर एकोणतीस तारखेला आणि तीस तारखेला पुन्हा एकदा अध्यक्ष सुनावणी घेतील आणि तीस तारखेला अंतिम आर्ग्युमेंट जे आहे जे दोन्ही गटाचे वकील करतील, त्यामुळे आणि एकतीस जानेवारीला जे आर्ग्युमेंट असेल ते कन्क्लूड केलं जाईल. त्यामुळे त्याच्यानंतर आठ ते दहा दिवसात म्हणजे साधारणतः फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात हा निकाल येऊ शकतो. साधारण म्हणजेच एकतीस जानेवारी जी सुप्रीम कोर्टाने पहिली तारीख दिली होती त्यानंतर आठ ते दहा दिवस हा निकाल जाऊ शकतो असं एकंदरीतच आज जे विधानसभा अध्यक्षांनी वेळापत्रक दिलेलं आहे त्यानुसार घडतंय. परंतु यानंतर सुद्धा अध्यक्ष या संदर्भात वेळ वाढवून देतात का किंवा हे प्रकरण कोर्टात जातं का हे सुद्धा पाहावं लागेल आहे. कारण जो राष्ट्रवादी कोणाची किंवा पक्ष कोणाचा या संदर्भातली जी केस आहे ती सुद्धा निवडणूक आयोगामध्ये सुरू आहे. त्यामुळे हा निकाल नक्की फेब्रुवारीमध्ये लागतो का किंवा त्यानंतर अजून काही वेळ या संदर्भात लागतो हे सुद्धा पाहावं लागणार आहे. दरम्यान अजित पवार गट आणि शरद पवार गट काल काल किंवा आजच जी बैठक झाली त्याच्यामध्ये जी सुनावणी झाली त्यामुळे अजित पवार गटाचे Jayant Patil आणि एकनाथ अजित पवार शरद पवार गटाचे Jayant Patil आणि अजित अजित पवार गटाचे Anil Patil यांनी या प्रतिक्रिया दिल्यानंतर आता दुसऱ्या नेत्यांच्या अजून प्रतिक्रिया येणे आलेल्या नाहीयेत, परंतु या संदर्भात नक्की काय होतं हे याच्यावर सुद्धा आपलं लक्ष असणार आहे.